लाडक्या बहिणींसाठी एक महत्त्वाची आणि मोठी अपडेट. आता महिन्याचं मानधन वेळेत मिळण्यासाठी लाडक्या बहिणींना kyc करावी लागणार आहे. राज्यामधील लाडक्या बहिणींसाठी आता वेब पोर्टल सुद्धा उघडण्यात येणार आहे. लाडक्या बहिणींना आता kyc करावी लागणार आहे. योजनेमध्ये पारदर्शकता यावी म्हणून वेब पोर्टलच्या मदतीने सरकार आता kyc करणार आहे. महिन्याचं मानधन वेळेमध्ये मिळावं त्यासाठी कोणतीही दिरंगाई होऊ नये त्यासाठी लाडक्या बहिणींना आता kyc करावी लागणार आहे. राज्यमंत्री मेघना बोर्डीकर यांनी लाडक्या बहिणींना हे आवाहन केलंय.
मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना अधिक सुलभ, सुकर व पारदर्शक करण्यासाठी महाराष्ट्र सरकारने ladkibahin dot Maharashtra dot G O V dot in हे वेब पोर्टल चालू केलेलं आहे. सर्व लाडक्या बहिणींनी येत्या दोन महिन्यामध्ये ई kyc करून घ्यावी, जेणेकरून आपले दर महिन्याचे लाडक्या बहिणीचे हप्ते हे वेळेच्या वेळी खात्यामध्ये पडतील व आपल्याला पारदर्शकता राहील.